जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, आपण यापूर्वी बऱ्याचशा रेकॉर्डिंग घेतल्या आणि रेकॉर्डिंगच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं होतं की हा जो पाऊस आहे हा पाऊस 28 तारखेपर्यंत सरासरी राहणार आणि त्याच्यानंतर पाऊस बंद होणार.
हं, हं. हं, हं. हां, हां.
आणि त्यानंतर मग तुम्ही त्याच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की खंड पडण्याची शक्यता आहे, म्हणजे 7-8 दिवस खंड राहणार.
हां. हं, हं.
तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की हा जर 6-7 दिवस खंड असला तर आमच्या मशागतीचे जे कामे आहे ते पूर्ण होईल का?
हं, हं.
म्हणजे 6-7 दिवसामध्ये आमचे पूर्ण कामे होणार नाही, असे शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं.
हं. हं, हं.
तर सर, पुढे आता किती दिवस समजा खंड राहणार आणि काय पावसाची शक्यता आहे?
आता नक्कीच, नक्कीच. आता जे प्रश्न पडले शेतकरी मित्रांना, त्या प्रश्नांचं पूर्ण उत्तर आपण ऑलरेडी सुद्धा दिलेले आहेत.
हो.
पण बऱ्याचसा गैरसमज त्यांच्याही मनात चालतोय की 8 दिवसाच्या खंडामध्ये सुद्धा काही होणार नाही, कारण की अशी रानं ओली झालीत काही काही शेतकऱ्यांची की त्यामध्ये मशागतच करायला 4 दिवस वेळ लागेल आणि त्याला नीट करून पेरणी योग्य करायला 4-5 दिवस अजून लागेल, म्हणजे आठवड्याभराचा कालावधी सहज लागेल.
हो.
जर 31 तारखेपासून पाऊस उघडला तर 7-8 जूनपर्यंत रानं सज्ज होतील पेरणीसाठी. पण कालावधी एवढा मिळणार आहे आपल्याला की 11-12 तारखेपर्यंतचा विश्रांतीचा वेळ मिळणार आहे आणि तो सर्व ठिकाणी मिळणार आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे कुठलाही भागातला विचारू नका काय आमच्याकडे होईल का उघाड. सांगलीच्या सुद्धा भागामध्ये सातत्यानं पाऊस पडतोय, तिथे सुद्धा उघाड 31 तारखेपासूनच मिळणार आहे.
हो.
तुम्ही विचारलं नंदुरबारला तर ठीक आहे, त्या नंदुरबारला सुद्धा 30 तारखेपासून उघाड मिळणार आहे.
हां.
पण आपण खालचा नांदेडचा भाग विचारला, मधले भाग सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण नांदेडच्या भागात सुद्धा 31 तारखेपासून उघाड मिळणार आहे.
हं.
थोडं गोंदिया आणि चंद्रपूरला 1-2 तारखेला उशिरा उघाड मिळेल, कारण की अरबी समुद्रामध्ये पेक्षाही बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर बनते, त्या लो प्रेशरमुळे थोडा वेळ तिथे 1-2 दिवसाचा लागू शकतो.
हो.
आणि बाकी आजची जर कंडिशन सांगितली 26 मेची, तर गरमीची लेवल जास्त असलेल्या भागांमध्ये सुद्धा दुपारनंतर पूर्वेकडनं आभाळ निघणार आहे. अल्ट्रासेरेस ते सेक्टोकोलंबस ढगांची निर्मिती होणार आहे. या ढगांमुळे सुद्धा मुसळधार सरींची शक्यता भाग बदलत राहणार आहे.
हं.
आणि हा जो आजचा जो पाऊस आहे 26 मेचा, तो व्याप्ती त्याची 15%, 20% तर काही भागांना 30% जिल्ह्यानुसार वेगळी आहे.
हो.
तर त्या व्याप्तीमुळे काय होईल, काही ठिकाणी अतिमुसळधार देखील पावसाची नोंद होण्याचे चान्सेस आहेत.
हं.
आणि गरमीच्या लेवलमुळे गर्जना वगैरे हे गोष्टी देखील संध्याकाळी किंवा काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी मध्यरात्री सुद्धा पाहायला मिळणार आहे.
हो.
तर अशा प्रकारे ही जी कंडिशन होते, त्यामुळे आता विभागानुसार जर आपण बघितलंय तर धुळ्याच्या काही भागांमध्ये पाऊस हा कमी आहे, जसे की आपल्याला हरपळा परिसरामधनं मॅसेज मिळाले त्या भागांमध्ये कमी आहे, पण त्यांना 28-29चा जोर जास्त राहील.
हं. हो.
आणि जी व्याप्ती आज कालच्या 25 तारखेला कमी होती, काल उद्याच्या आजच्या 26 तारखेला देखील काही भागांमध्ये कमी आहे, पण त्यामध्ये परत एकदा झडीचं स्वरूप पाहायला मिळणार आहे 28 आणि 29ला, आणि तो शेवटचा जोर असेल मे महिन्यातला.
हं. हो.
त्यानंतर 30 तारखेपासून विश्रांती घेतली तर ती विश्रांती 11 ते 12 तारखेपर्यंत आहे, 12 जूनपर्यंत राहील. पण विश्रांती लांबू देखील शकते, याच्यामध्ये असं नाही की लगेच विश्रांती 11पर्यंत आहे, ती लांबू देखील शकते.
हं.
आणि मान्सूनबाबत विचारायचं झालं, मान्सूनचे देखील प्रश्न मला तुम्ही व्हॉट्सअपला पाठवलेत.
हो.
त्या मान्सून संदर्भात अजूनही सांगतोय, मान्सूनच्या बरे बरे मोठे मॅसेजेस अजूनही व्हायरल व्हिडिओज होत आहेत. त्या मान्सून संदर्भात मान्सून कोकण किनारपट्टीपर्यंत दाखल झाला आहे, तळ महाराष्ट्राच्या तळ कोकणापर्यंत दाखल झाला आहे, पण तो सध्या अरबी समुद्रमार्गे आहे. कर्नाटकच्या जवळपास त्यांनी 10 ते 20% भाग व्यापला आहे, तो तिथे व्यापेल सुद्धा. आणि महाराष्ट्र व्यापण्यापूर्वी जे लो प्रेशर बनलंय, ज्याला पावसाचा जोर वाढवते, ही कंडिशन सुद्धा निष्क्रिय होणार आहे 30 तारखेपासून.
हो.
म्हणून त्या परत एकदा डबल लो प्रेशर बनायला, डबल डिप्रेशन तयार व्हायला आणखीन कालावधी लागेल, तो म्हणजे आठवड्याभराचा तरी कालावधी लागेल. ते लो प्रेशर पुन्हा प्रभाव टाकण्यासाठी पुन्हा 4 दिवसाचा वेळ लागेल. त्यामुळे 8 आणि 4 12 या साहजिकच या कालावधीपर्यंत आपल्याला विश्रांती मिळू शकते. आणि काही शेतकऱ्यांना पाणी भरपूर झालं आहे, त्यांनी 8 जूनच्या आसपास पेरण्या पुन्हा करायच्या आहेत आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या पेरण्या 15 ते 16 तारखेपर्यंत होईल असा अंदाज आहे.
आणि सर, आपण यापूर्वी जे रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की बऱ्याचशा भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, तर ते जिल्हे कोणते सर?
साहजिकच आहे, सध्या लो प्रेशर असलेला भाग जो म्हणजे कोकण किनारपट्टी, मुंबईसारख्या ठिकाणी, ठाणे, पालघर, सांगलीच्या पण भागामध्ये आहे. आणि तत्पूर्वी जे काही मराठवाड्यामध्ये सध्या भाग बदलत, विदर्भातही भाग बदलत जे ढगांची रेलचेल पाहायला मिळते, सेक्टोकोलंबस आणि ॲक्टोकोलंबस, या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची आणि अतिवृष्टीची शक्यता 10-5 10-5 खेड्यांना ही कंटिन्यू चालणार आहे.
हो. हां.
त्यानंतर सगळ्यात जास्त प्रभाव पडणारा जो भाग आहे म्हणजे अहिल्यादेवीनगर परिसर, नाशिक वगैरे क्षेत्र, इथेही कंडिशन पाहायला मिळणार आहे. आणि हे पुढचे 72 तास चालणार आहे आणि 72 तासानंतर हे कमी व्हायला सुरुवात होईल. 30 तारखेला अक्षरशः हे 40 ते 50% कमी होईल आणि 31 तारखेला 90% कमी होईल आणि 1-2 तारखेपासून 100% हा प्रभाव कमी होईल. आणि सगळ्यात अजूनही महत्त्वाचा प्रश्न असा होता की बारीक सारीक का होईना काही जण डोकं लावतात या गोष्टीमध्ये की खंडात बिलकुल उघाडच आहे का, आता असं काही नाही आहे.
हो.
10% आणि 5%ची कंडिशन असणारा पाऊस देखील या काळामध्ये पडत जाईल, पण त्याची व्याप्ती खूप कमी आहे. त्याबद्दल आपण उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये व्यवस्थित बोलूया. तोपर्यंत जय शिवराय.
Okay okay, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद.